पाथर्डी तालुक्यातील करंजीघाट येथून सद्गुरू गव्हाणे बाबा यांच्या पायी दिंडीने भक्तिमय वातावरणामध्ये शनिवारी सकाळी 10 वाजता श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान केले. यावेळी महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, हौसराव महाराज मगर यांच्या हस्ते रथ आणि बिनापूजन होऊन ही दिंडी जयहरीच्या जयघोषामध्ये पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. त्याचबरोबर करंजी येथून पहिल्यांदाच आषाढी वारीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून ग्रामदैवत उत्तरेश्वर देवस्थान आणि श्रीराम देवस्थान श्रीरामगड येथून ही दिंडी सकाळी 11:30 वाजता भक्तिमय वातावरणात श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. यावेळी करंजीसह परिसरातील अनेक वारकरी, महिला भगिनी, पुरुष मंडळी या पायी दिंडीमध्ये सहभागी झाले होते. हातामध्ये भगवी पताका घेत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये या दिंडीने पंढरपूरकडे प्रयाण केले. यावेळी माजी सभापती मिर्झा मानियार, ज्येष्ठ नेते सुरेश नाना साखरे, सरपंच रफिक शेख, माजी पंचायत समिती सदस्य एकनाथ आटकर, जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव पालवे, माजी सरपंच सुनील साखरे, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, महादेव अकोलकर, वारकरी संघाचे तालुका अध्यक्ष नामदेव मुखेकर, उपसरपंच सुनील अकोलकर, रावसाहेब मुरडे, विठ्ठल मुटकुळे, बबन मुखेकर, राजेंद्र पाचे, रमेश दानवे, अभय गुगळे, आसाराम अकोलकर, अशोक टेमकर, जालिंदर मेजर, सुभाष अकोलकर, डॉक्टर राजेंद्र अकोलकर, तुकाराम खांदवे, सुधाकर अकोलकर, भाऊसाहेब अकोलकर, बबन देवकर, नंदकुमार अकोलकर, जालिंदर वामन, गजानन गायकवाड, बाळासाहेब आगाशे, शेखर मोरे, दादासाहेब मुखेकर, मुरलीधर मोरे, किसन अकोलकर यांच्यासह ग्रामस्थ आणि वारकरी भजनी मंडळ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.